नमस्कार. gall स्टोन्स म्हणजे काय आणि ते कशाने होतात ह्याच्याबद्दल काही प्रश्न आले, तर त्याच्याबद्दल थोडक्यात. एक कल्पना करा की आपल्याकडे गार पाणी आहे आणि ते असं एक आपण ग्लासमध्ये घेतलं आणि त्याच्यावरती आपण तूप टाकलं, विरघळलेलं तूप टाका किंवा घट्ट तूप टाका, तर काय होतं, त्या तुपाचे असे गोळे गोळे बनून ते असे त्या पाण्यावर तरंगायला लागतात. गॉलस्टोन्सची रचना काहीतरी अशीच असते, म्हणजे आपल्या पित्ताशयामधले खडे असं त्याला म्हणतात. त्याला जरी खडे म्हटलं तरी ते असे कडक कडक खडे नसतात, नरम नरम तुपासारखे असतात, कारण ते फॅटचेच असतात. आपलं हल्ली ॲक्टिव्हिटी कमी झाल्यामुळे आपलं कोलेस्ट्रॉल खूप वाढतं किंवा फॅट खूप वाढतं. आपण म्हणतो बघा फॅटी लिव्हर आहे, म्हणजे लिव्हरमध्ये आपल्या यकृतामध्ये फॅट वाढायला लागलेली आहे. यकृतामध्ये असतं पित्त आणि हे पित्त पित्ताशयात जातं. पित्ताचा आणि फॅटचा जो रेशो असतो तो एक कायम राहिला पाहिजे, ज्याच्यामुळे आपलं पचन वगैरे सगळं चांगलं होतं. आता जर आपल्या यकृतामध्ये पुष्कळ प्रमाणामध्ये मेद वाढायला लागला, फॅट वाढायला लागली, तर ती स्रवून संबंध पित्ताशयामध्ये असे तुपाचे गोळे कसे आपण पाण्यावर घातल्यानंतर होतात तसे होतात. आता हे नरम असल्यामुळे होतं काय की हे कुठल्याही वाहिनीमध्ये जाऊन अडकू शकतात, म्हणजे ज्याला आपण कॉमन बाईल डक्ट म्हणतो, ज्याच्यातनं आपल्याकडे बाईल येते, त्या डक्टमध्ये हे अडकू शकतात. अडकले तर ह्या खड्यांमुळे आपल्याला कावीळ होऊ शकते. अनेक वेळा gall ब्लॅडरचं गँग्रीन पण होतं. म्हणूनच पहिल्यांदा जर gall स्टोन्स कमी असतील तर आम्ही सांगतो की थोडंसं लाईफस्टाईल चेंजनी आपण करून बघूया. पण जर का तुम्हाला प्रचंड वेदना व्हायला लागल्या तर तुम्हाला लगेच ॲडमिट व्हायला लागतं. gall स्टोन जर कुठे अडकला तर इतक्या वेदना होतात की तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून IV कधी कधी पेनकिलर द्यायला लागतं, नुसत्या गोळींनी होत नाही. म्हणून सोनोग्राफी मधनं मधनं यकृताची करावी, gall ब्लॅडर आपली बरोबर आहे की नाही बघून घ्यावं जर का तुमचं कोलेस्ट्रॉल हाय असेल तर. आणि मग आपण जर लाईफस्टाईल चेंज केले, तेल तूप लोणी कमी केलं, तर अनेक वेळा हे gall स्टोन हळूहळू त्या पित्तामध्ये विरघळून जातात. पण ह्याला अनेक वर्ष लागतात, अनेक वेळा म्हणजे 10-10 वर्ष वगैरे लागतात. म्हणून आम्ही सांगून ठेवतो, ज्यांना जर आपल्याला औषध घेऊन ट्राय करायचं असेल तर करा, पण जर का तुम्हाला वेदना झाली तर तुम्हाला लगेचच ऑपरेशन करायला लागेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न असतील तर विचारा, किंवा आपला Healthify ग्रुप आहे त्याच्यात सुद्धा तुम्ही विचारू शकता. नमस्कार.